अप्परतुडील चांदणी चौक रस्त्याच्या काँक्रिटीकरण आणि पशुवैद्यकीय दवाखान्याचं सुषमाताई गोगावले यांच्या हस्ते उद्घाटन. सुषमाताई गोगावले यांनी विठ्ठलवाडी आणि चांदणी चौक हरिणाम सप्ताहाला दिली भेट. राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन, खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या विकास कामांचा धडाका सुरू आहे. काल मंत्री भरतशेठ गोगावले हे मंत्रालयातील कामात व्यस्त असल्यानं आपल्या मतदारसंघातील हरिणाम सप्ताहांना पोहोचू शकले नाहीत. मात्र याची उणीव भासू नये म्हणून नामदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या सुयोग्य पत्नी, माजी जिल्हा परिषद सदस्या सौभाग्यवती सुषमाताई गोगावले यांना मतदारसंघातील हरिणाम सप्ताहांना भेट देण्यास सांगितलं. महाड पोलादपूरमधील बहुतांश सप्ताह यांना सुषमाताईंनी हजेरी लावत दर्शन घेतलं आणि अप्पर तुडील येथील चांदणी चौक कोंड येथे जाणाऱ्या अंतर्गत रस्त्यांच्या काँक्रिटीकरण झालेल्या रस्त्यांचं उद्घाटन, त्याच पद्धतीनं पशुवैद्यकीय दवाखान्याचं उद्घाटन केलं. यावेळी त्यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, विधानसभा संघटक एकनाथ सुकुम, माजी उपसभापती महाड पंचायत समिती सुएब पाचकर, विभाग प्रमुख कृष्णा सुकुम, शिवसेना महिला आघाडी महाड तालुका संघटिका प्रेरणाताई सावंत इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सुषमाताई गोगावले यांनी विठ्ठलवाडी सप्ताहात भेट देत विठ्ठल रुक्मिणीचे आशीर्वाद घेतले. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.